अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच 22 ऑगस्ट 2025, वार शुक्रवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे <clears throat> की आज श्रावणातील अत्यंत पवित्र पिठोरी अमावस्या आहे. बघा, वर्षभरातील 12 अमावस्यांपैकी पिठोरी अमावस्या ही सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते, जी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, धनाचे मार्ग चहूबाजूने खुले करण्यासाठी, घरात प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी ही अमावस्या अत्यंत उपयुक्त असते. आमच्याकडचा बराचसा भाग आहे ज्या भागामध्ये पिठोरी अमावस्येला पूजा घातली जाते. पिठोरी अमावस्येला धनप्राप्तीसाठी काही वस्तूंचे दान केले जाते, कारण असं म्हटलं जातं की पिठोरी अमावस्येला पूजा घातली, पिठोरी अमावस्येला काही वस्तूंचे दान केले, धर्म केला, व्रत धरले तर त्या अमावस्येचे द्विगुणित फळ प्राप्त होते. मनातील इच्छा पूर्ण होतात, लक्ष्मी खेचून येते, पैशांची चणचण कमी होते, दारिद्र्य निघून जाते, गरिबी हटत जाते आणि चहूबाजूने आपल्याकडे पैसा आकर्षित होतो. बघा, आजची अमावस्या ही खूप प्रभावी आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्येचा अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज अमावस्येला तुम्ही मिठाचेही काही उपाय केले किंवा मिठात जर ही एक वस्तू जर तुम्ही टाकली तर तुमचे धनाचे प्रश्न पटकन सुटतील. घरात असणारं दारिद्र्य घराच्या बाहेर जाईल, गरिबी पूर्णपणे नष्ट होईल, चहूबाजूने धन लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल तुमच्या आजीकडून, पणजीकडून, तुमच्या आजूबाजूच्या मोठ्या व्यक्तींकडून की मीठ सांडू नको, मीठ खाली पाडू नको, मीठ कुणाला देऊ नको, रात्रीच्या वेळेस मीठ कुणाला दाखवू सुद्धा नको. बघा, शास्त्र सांगतं की मीठ हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, कारण मिठाची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे आणि माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा समुद्रातून झालेली आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला मिठाचं माहेरघर असेही म्हटलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे मिठाचे उपाय सांगणार आहे त्याने तुमच्या घरात असणारं दारिद्र्य संपेल, गरिबी संपेल, नजरबाधा संपेल आणि तुमच्या घरात असणाऱ्या अवलक्ष्मीचा नाश होऊन घरात लक्ष्मी वसेल. खूप खूप पैशांची चणचण आहे, काही केला पैसा येत नाहीये, पैसा टिकत नाहीये, तर ही समस्या तुमची दूर होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे <clears throat> तुमच्या घरात लहान मुलं आहेत किंवा तुमच्या घरातील एखादा करता कमावता व्यक्ती आहे ज्याला यश मिळत नाहीये, मुलांची प्रगती होत नाहीये, मुलांना अभ्यासात यश मिळत नाहीये, कुणाची तरी नजर लागलेली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर आज या अमावस्येला संध्याकाळी 6-7च्या दरम्यान किंवा 6 ते 8च्या दरम्यान उजव्या हातात थोडंसं मीठ घ्यायचं आहे.
उजव्या हातात थोडंसं मीठ घ्यायचं आहे, तुम्हाला थोड्याशा काळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ, काळ्या मोहऱ्या आणि थोडंसं मीठ, खड्यांचं बारीक कुठलंही मीठ घ्या. तीनही वस्तू उजव्या हाताच्या या 5 बोटांमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या व्यक्तीवरून या वस्तू 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा उतरवायच्या आहेत. त्या व्यक्तीवरून उतरवायच्या, घराच्या बाहेर जायचं, फेकून द्यायच्या. मुलांसाठी उपाय करायचा आहे, पुन्हा या वस्तू घ्यायच्या, पुन्हा त्याच्यावरून उतरवायचा, फेकून द्यायचं. जेवढ्या व्यक्तींसाठी हा उपाय करायचा आहे, जेवढ्या व्यक्तींवरून नजर घालवायची आहे, बाधा दूर करायची आहे, तेवढ्या व्यक्तींवरनं हे मीठ उतरवून घराच्या बाहेर टाकून द्या. त्या क्षणात त्या व्यक्तीला लागलेली नजरबाधा दूर होईल. त्या क्षणात त्या व्यक्तीच्या आयुष्यात सतत येणारी अडचण किंवा सतत येणारा अडथळा निघून जाईल. आता दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा घराची बांध खुली करण्यासाठी आहे. कधी कधी लक्ष्मीला बांधलं जातं म्हणून लक्ष्मी येतच नाही. अशी एखादी व्यक्ती असते की जी आपल्या लक्ष्मीला बाहेर बांधते, म्हणजे आपण म्हणतो की हातातोंडाशी आलेला घास निसटून जातोय, खूप मेहनत करतोय, प्रचंड मेहनत करतोय, पण पैसा काही येत नाही, कारण तुमची लक्ष्मी दुसऱ्या व्यक्तीने बांधलेली आहे. ज्याला तुमचं सुख, तुमचा पैसा बघवत नाही, त्या व्यक्तीने तुमच्या घरातील लक्ष्मी ही बाहेर ठेवलेली आहे. त्यासाठी काय करायचं, 5 मिठाचे खडे. आज अमावस्येला संध्याकाळी 5 मिठाचे खडे एखाद्या भांड्यामध्ये, कुठलंही भांडं घ्या, मातीचं घ्या, कुठलंही, त्या भांड्यामध्ये 5 मिठाचे खडे घालायचे आहेत. यामध्ये थोडीशी चिमूटभर मोहरी घालायची आहे, 5 हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत, 5 काळे मिरी तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि भीमसेनी कापराचे तुकडे घालायचे आहेत. हे सगळं तुम्हाला पेटवायचं आहे. हे सगळं पेटवायचे. मिठाचे खडे जे 5 तुम्ही त्याच्यात टाकलेले आहे ते पूर्ण जळेपर्यंत, ते मीठ पूर्ण जळेपर्यंत त्याच्यात कापूर पेटाच ठेवून द्यायचा आहे आणि घरभर हे भांडं फिरवायचं आहे. घराच्या उंबरठ्यावरती 5 मिनिटं तरी हा मिठाचा धूर ठेवायचा आहे. तुमच्या घरात असणारी बाधा कशी घरातून बाहेर जाईल कळणार नाही. घरातून कुणीही काही म्हणजे घराची कुणी काही बांध घातलेली असेल ती क्षणात कशी सुटून जाईल तेही तुम्हाला कळणार नाही. मी तरी प्रत्येक अमावस्येला हा उपाय आवर्जून करत असते, कारण प्रत्येकाचीच नजर, प्रत्येकजण चांगलाच असतो, प्रत्येकजण चांगल्याच विचाराने घरात येतो असं नाही. प्रत्येक अमावस्येला हा उपाय जर तुम्ही केला तर महिना पूर्ण आपला अत्यंत सुखात जातो. आता तुम्हाला सांगते लक्ष्मीसाठी, पैसा खेचून येण्यासाठी, पैशांची समस्या दूर होण्यासाठी हा तिसरा उपाय. आज <clears throat> संध्याकाळी 6च्या पुढे जो लक्ष्मीचा टाईम आहे, या लक्ष्मीच्या टायमात 6च्या पुढे एक 9च्या रात्री 9च्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. काय करायचं, एक काचेचं भांडं घ्यायचं, छान एक काचेचं भांडं घ्यायचं, बरणी घेऊ शकतात किंवा अगदी ग्लास असेल काहीही चालेल. जे भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. हे मीठ घरातलं नाही, बाजारातून एक 20-25 रुपयाची मिठाची पुडी विकत घ्यायची, ती घरी आणायची. कोरं करकरीत मीठ आज अमावस्येला खरेदी करून आपल्या घरी आणायचं. जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये हे मीठ घालायचं. हे जे भांडं आहे हे पूर्ण गच्च भरेपर्यंत, अगदी थोडासा भाग शिल्लक राहील वरचा, असं तुम्हाला हे मीठ जे आहे त्या बरणीमध्ये गच्च भरायचं आहे. आणि तुम्हाला एक हळकुंड घ्यायचं आहे, ज्याला हळदीचं कुडं आपण म्हणतो. एक हळकुंड घ्यायचं आहे. हळकुंड एखाद्या कागदात किंवा कापडामध्ये बांधायचं आहे. जे मीठ आपण घेतलेलं आहे बरणीमध्ये त्या मिठाच्या मध्यभागी हे हळकुंड त्या कापडात किंवा कागदात तुम्हाला घालायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला असं ते रोवायचं आहे. आता त्या बरणीच्या वरती तुम्हाला झाकण लावायचं आहे. जे बरणीचं झाकण असेल ते लावा, झाकण नाही तुम्ही ग्लास घेतलेला असेल काचेचा तर वरती लाल रंगाचं कापड लावा. कापड किंवा झाकण काहीही चालेल. याच्यासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. एका वाटीमध्ये थोडंसं सुकं कुंकू घ्यायचं. तीन बोटांनी, या तीन बोटांनी तुम्हाला त्या मिठाच्या बरणीवरती, त्या झाकणावरती किंवा कापड लावलं असेल तर त्या कापडाच्या वरती तुम्हाला कुंकू अर्चन करायचं आहे. जसं श्रीयंत्रावरती कुंकू अर्चन करतो तसं त्या मिठाच्या बरणीवरती कुंकू अर्चन करायचं आहे. संपूर्ण श्रीसुक्तम एक वेळा म्हणायचं. एक वेळा श्रीसुक्तम फलश्रुतीसहित म्हणेपर्यंत तुम्हाला कुंकुम अर्चन करत राहायचं आहे. ठीक आहे. आता कुंकुमार्चन करून झालं की ही बरणी, हा त्याच्यासमोर लावलेला दिवा जे काही आहे ते देवघराच्या समोर तसंच ठेवायचं. हा उपाय देवघराच्या समोरच बसून करायचा आहे. ही बरणी देवघराच्या बाजूला तशीच ठेवून द्यायची. दिवासुद्धा तिथे तसाच पेटता ठेवून द्यायचा. तुम्हाला आजपासून 11 दिवस, आज उद्या परवा एरवा असे कंटिन्यू 11 दिवस मोजायचे आहेत आणि तुम्हाला सलग 11 दिवस या मिठाच्या बरणीवर कुंकू अर्चन करायचं आहे. जसं नवरात्रीत 9 दिवस श्रीयंत्रावरती कुंकू अर्चन करतो तसं या अमावस्येपासून तुम्हाला सलग 11 दिवस त्या मिठाच्या बरणीवरती कुंकू अर्चन करायचं आहे. जो 11वा दिवस असेल त्या 11व्या दिवशी संध्याकाळी जे बरणीचं झाकण किंवा कापड आहे ते अलगद काढून बाजूला ठेवायचं. त्या मिठाच्या बरणीत घातलेलं हळकुंड बाहेर काढायचं. हे हळकुंड आणि त्या बरणीच्या वरती साठलेलं जे काही कुंकुम अर्चनाचं कुंकू आहे हे दोनही गोष्टी एका कापडात, एक तुम्ही असं छान कापड घेऊ शकता किंवा एखादा कागद घेऊ शकता, त्यामध्ये तुम्हाला हे कुंकू आणि हळकुंड ठेवायचं आहे. कापडाला किंवा कागदाला गाठ मारायची आहे आणि तयार केलेली ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या कपाटात, तुमच्या तिजोरीत किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहे. जे बरणीत असणारं कुंकू आहे त्यातलं थोडंसं कुंकू घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं, मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं आणि बाकीचं जे बरणीभर कुंकू आहे ते घराच्या बाहेर एखादी बादली ठेवून ते बादलीतील पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि हे पाणी घराच्या बाहेर टाकून द्यायचं. तिथे कुठली मोकळी जागा असेल तर तिकडे ते सोडून द्यायचं, टाकून द्यायचं.
आणि मग त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर मग जे हळकुंड आणि जे आपण कुंकू ठेवलेलं आहे ते कुंकू आपल्या सोबत कायम ठेवायचं. आता किती दिवस ठेवायचं किंवा ताई किती दिवस ते काढायचं, किती दिवसामध्ये ते टाकून द्यायचं किंवा किती दिवसामध्ये त्याचा अनुभव येईल, तर मी स्वतः जेव्हा हा उपाय तुम्हाला सांगते, जेव्हा मागच्या पिठोरी अमावस्येला मी हा उपाय केलेला तेव्हा ते हळकुंड मी 6 महिने माझ्यासोबत ठेवलेलं. 6 महिन्यात माझी एक इच्छा होती आणि त्या इच्छेसाठी मी संकल्प करून हा उपाय केलेला आणि तुम्हाला सांगते बरोबर त्या 6 महिन्यात माझं काम झालं. मग 6 महिन्यानंतर ते हळकुंड आणि ते कुंकू जे आहे ते मी आमच्या दारात जी तुळस माता होती त्या तुळशीच्या मातीत दाबून दिलं. कुंकूसुद्धा मातीत दाबलं आणि ते हळकुंडसुद्धा मातीत दाबलं. जसे तुमचे धनाचे प्रश्न सुटतील किंवा जशा तुमच्या आर्थिक समस्या सुटत जातील त्यानंतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते हळकुंड तुळशीच्या मातीत किंवा एखादं चांगलं छान पवित्र झाड असेल तर त्या मातीमध्ये तुम्ही ते दाबू शकता. शिवाय हे जे कुंकू आहे ते सुद्धा तुळशीच्या मातीत दाबू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर प्रत्येक दिवशी रोज जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा ते कुंकू तुम्ही तुमच्या कपाळाला सुद्धा लावू शकता. खूप साधा सोपा उपाय आहे. आजचा हा खास उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.